Congress कडून राज्यभरात Laapataa Ladies पोस्टर्स लागलेत आणि या पोस्टर्समधून महिला सुरक्षेच्या प्रश्नावर सरकारला जाब विचारण्यात आलाय. एका वर्षामध्ये 64,000 महिला बेपत्ता आहेत अशा आशयाचे बॅनर लागलेत. शिंदे, फडणवीस, अजित पवारांचे चेहरे दाखवत सरकारवर टीका करण्यात आली आहे. राज्याला भ्रष्ट युतीची नजर लागली आहे असं Congress ने म्हटलंय. maharashtra राज्य हे महिलांचा सन्मान करणारं राज्य आहे, पण राज्याला भ्रष्ट युतीची नजर लागली असल्याचा आरोप Congress ने केलाय. Congress कडून राज्यभरात सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी लापता लेडीजची ही पोस्टर्स लावण्यात आलेली आहेत आणि या पोस्टर्समधून बेपत्ता महिलांच्या प्रश्नांवर सरकारला जाब विचारण्यात आलाय. पोस्टर्समधून कलात्मकरित्या शिंदे, फडणवीस, अजित पवारांचे चेहरे दाखवत सरकारवर टीका केली आहे आणि maharashtra तल्या महिलांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे, राज्याची कायदा व सुव्यवस्था ढासळली असल्याचं Congress ने दर्शवलंय.
Zee 24 taas.